बुलेटिनची सुरुवात करणार आहोत एका ब्रेकिंग बातमीनं. राज्यात वादग्रस्त I S अधिकारी pooja khedkar प्रकरण सध्या चांगलंच गाजतंय. वादग्रस्त प्रोबेशनरी I S अधिकारी pooja khedkar यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झाली आहे. आता या प्रकरणी मोठी अपडेट समोर येते. pooja khedkar यांची आई मनोरमा खेडकरला पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केलेली आहे. मनोरमा खेडकरनं काही दिवसांपूर्वी स्थानिक शेतकऱ्यांना धमकावल्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. तर या प्रकरणी पोलिसांनी मनोरमा खेडकरला अटक केलेली असून दुसरीकडे pooja khedkar यांच्या वडिलांची पुणे एसीबी चौकशी करणार आहे. तर दिलीप खेडकर कुटुंबियांच्या नावावर बेहिशोबी मालमत्ता असल्याचा अहवाल एसीबी कार्यालयाकडे देण्यात आलाय आणि याच संदर्भात आता दिलीप खेडकरांची चौकशी होणार आहे. तर pooja khedkarंनी पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावर मानसिक छळ केल्याचा आरोप करत तक्रार केली होती. या प्रकरणी आता पुणे पोलिसांनी अधिकारी pooja khedkar यांना आज पोलिसात हजर राहून जबाब नोंदवण्यास सांगितलंय. तर वादग्रस्त I S अधिकारी pooja khedkar यांची आई मनोरमा खेडकरला पुणे ग्रामीण पोलिसांनी महाडमधून अटक केली आहे. पुणे पोलिसांची चार पथकं त्यांच्या शोधात होती. रायगड जिल्ह्यामधील एका हॉटेलमध्ये लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर महाडमधील हिरकणवाडी इथं सापळा रचून त्यांना अटक करण्यात आली आहे. हिरकणवाडीच्या हॉटेल पार्वतीमधून त्यांना ही अटक केली गेली आहे आणि अटकेनंतर मनोरमा खेडकरला पौड पोलीस ठाण्यामध्ये नेलं होतं. त्यानंतर मनोरमा खेडकरची मेडिकल चाचणी करण्यात आली आणि आज मनोरमा खेडकरला दुपारी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना धमकावल्याच्या प्रकरणी manorama khedkar यांच्यावर गुन्हा दाखल होता आणि त्यानंतर त्या फरार झाल्या होत्या.
pooja khedkar यांच्या आईला जी अटक झालेली आहे, नक्की कुठल्या गुन्ह्यात अटक झाली आणि कुठं अटक करण्यात आली?
ह्यामध्ये गेल्या आठवड्यात बारा तारखेला पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस हा दाखल करण्यात आला होता. ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आज सकाळी साडेसहाच्या सुमारास महाड येथील हिरकणीवाडी ह्या परिसरातून आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे.
तर थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, manorama khedkar यांना आज दुपारी न्यायालयात हजर केलं जाणार आहे. साधारण किती वाजता हजर केलं जाईल?
मनाली मनाली आपण पाहू शकतो आता manorama khedkar यांना या रुग्णालयातून, पौड ग्रामीण रुग्णालयातून पोलीस स्टेशनला नेलं जात आहे पुन्हा आणि तिथंच त्यांची चौकशी केली जाईल. मग एका अर्थानं अटकेची जी प्रक्रिया असते ती पूर्ण होते आणि तिला पोलीस स्टेशनमध्ये नंतर मग कोर्टात हजर केलं जाईल. आत्ताच त्यांची मेडिकल झाले. या पौड पौड गावामध्ये वैशिष्ट्य हे आहे की इथंच पोलीस स्टेशन आहे, इथंच ग्रामीण रुग्णालय आहे आणि इथंच कोर्ट आहे. त्यामुळं एक सोयीचं झालेलं आहे पोलिसांनी माध्यमांना. आपण पाहू शकतो पायी नेलं जात आहे त्यांना. त्या अर्थाने एक कुठल्याही केसमध्ये प्रोसेस is a punishment तेच आता खेडकर कुटुंबियासोबत होताना दिसतंय आपल्याला. आणि आता त्यांना पायी घेऊन पोलीस स्टेशनला नेतील, नंतर त्यांची चौकशी केली जाईल. आताच त्यांचं मेडिकल झालेलं आहे. गुन्हा खरं तर वर्षभरापूर्वीचा आहे. एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यांनी शेतकऱ्याला घलवडीच्या शेतकऱ्याला जमिनीच्या ताब्यावरून धमकावल्याचा जो आरोप होता त्यांच्यावर, तो त्या आरोपात त्या आरोपात त्यांना आता अटक केलेली आहे. खरं तर वर्षभरापूर्वीच्या गुन्ह्यात आता अटक झालेली आहे आणि पुढची प्रोसेस सगळे सुरू आहे. तीनशे सातचा म्हणजे हाफ मर्डर हाफ मर्डरचा हाफ मर्डरचा हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करून पुढची प्रोसेस सुरू आहे. साधारण सात आरोपी आहेत त्या गुन्ह्यात. त्यांच्यासोबत जे बाउन्सर आपल्याला दिसतंय ते व्हिडिओ दृश्यामध्ये, ते बाउन्सर त्यांच्या पतींनाही अटक केलेला आहे, ते सॉरी आरोपी केलेला आहे.
हम्म हम्म
त्यांची नंतर चौकशी होईल, कदाचित अटक होऊ शकते. आणि ही सगळी धावपळ आपण बघू शकतो. आता या पौड पोलीस स्टेशनला त्यांना नेलं जातंय, तिथून पुढे मग कोर्टात हजर केले. बाजूलाच कोर्ट आहे इथं आणि पुढची सगळी चौक चौकशी केली जाईल. आणि हे सगळ्या धावपळी आपण गडबड बघू शकतो सगळे माध्यमांची.
अगदी बरोबर आहे चंद्रकांत. अटकेनंतरची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. नुकतीच त्यांची मेडिकल चाचणी झाली आहे. चंद्रकांत, manorama khedkar यांना तर आता अटक झाली, त्याचबरोबर पूजा खेडकरला सुद्धा पुण्यामध्ये चौकशीसाठी यावं लागणार होतं. pooja khedkar पुण्यात दाखल झाल्यात का?
नाही, अद्याप नाही. अद्याप त्या वाशिममध्येच आहेत. त्या ठरवतील कधी यायचं, कारण त्या तक्रारदार आहेत, त्या काही आरोपी नाहीत ह्या केसमधल्या.
हम्म हम्म
त्यांनी पुणे कलेक्टर डॉक्टर सुहास दिवसे यांच्या विरोधात तक्रार केलेली मानसिक छळाची. त्याचा जबाब खरं तर वाशिम पोलिसांनी ऑलरेडी तिकडे नोंदवून घेतलाय, पण पुणे पोलिसांना पुढच्या तो झिरोनी इकडे वर्ग झालेला आहे. पुणे पुणे पोलीस आयुक्ताला ते I S अधिकारी असल्यामुळे त्यांच्या चौकशी करायचा अधिकार त्यांच्या वरच्या रँकचाच अधिकाऱ्याला असतो. म्हणजे त्यांची चौकशी जबाब नोंदवून घेण्याचं काम हे एकतर सीपी किंवा ॲडिशनल सीपी हेच करू शकतात, डीसीपी सुद्धा नाही.
हम्म हम्म
म्हणून ते जेव्हा बोलवतील, खरं तर ऑलरेडी समन्स पाठवले पुणे पोलिसांनी, तुम्हाला आम्हाला तुमचा जबाब परत नोंदवून घ्यायचा, तुम्ही या, पण ते अद्याप आलेले नाही.
हम्म हम्म
ते अद्याप वाशिममध्येच आहे. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांचा जबाब नोंदवून घेतला जाईल आणि मग पुढची प्रोसेस पार पडेल. गुन्हा दाखल करायची नाही, करायचं झालं तर कसा, कारण समोरचे जे व्यक्ती आहेत ते पुणे जिल्ह्याचे कलेक्टर आहेत.
हम्म हम्म निश्चितच, आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणावर आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. तुर्तास चंद्रकांत, धन्यवाद.
तर वादग्रस्त प्रोबेशनरी I S अधिकारी पूजा खेडकर यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झाली आहे.
त्याला पौड पोलीस.
पूजा खेडकरांच्या वडिलांची पुणे लाचलुचपत विभाग म्हणजेच एसीबी चौकशी करणार असून दिलीप खेडकर कुटुंबियांच्या नावावर बेहिशोबी मालमत्ता असल्याचा अहवाल एसीबी कार्यालयाकडे देण्यात आलाय आणि या संदर्भात आता दिलीप खेडकरांची चौकशी होणार आहे.